नमस्कार, सिम्पली निशा रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत कुरकुरीत असे मूगडाळीचे भजी. चला तर मग त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. इथे मी एक वाटी मूग डाळ स्वच्छ धुवून एक तासभर पाण्यात भिजत ठेवलेली आणि आता यातील पाणी पूर्णपणे काढून घेतलेलं आहे. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा, थोडीशी कोथिंबीर, एक इंच आल्याचे तुकडे, तीन हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा ओवा, पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धने जिरे पूड, अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ. आता सर्वात आधी मिक्सरच्या भांड्यात मूग डाळ आणि त्यानंतर आल्याचे तुकडे आणि हिरव्या मिरच्या मिक्सरच्या भांड्यात पाणी न टाकता वाटून घ्यायच्यात. आता इथे मूग डाळ वाटून झालेली आहे. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. त्यानंतर हळद, लाल तिखट, धने जिरे पूड, गरम मसाला, ओवा, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर घालून हे सर्व चांगले एकजीव करून घ्यायचे. आता इथे भजीसाठी लागणारं पीठ तयार झालेलं आहे. आता भजी तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता तेल चांगले तापले की यामध्ये भजी सोडायचे आणि आता भजी चांगले लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे. आता इथे आपले कुरकुरीत असे मूगडाळीचे भजी तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा ट्राय करून पहा आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.